मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। मैं भारत हूँ, भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। हम भारत को नतमस्तक है, हम योद्धा के दो हस्तक हैं, हम भारत भाग्य विधाता है, हम भारत के मतदाता हैं। ओ मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए।
भाव की ऊर्जा में रताए भारत,
लोकतंत्र में सजा ये भारत,
सबसे बड़ा त्योहार हमारा।
यही कर्तव्य अधिकार हमारा।
मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए। भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। पक्षपात ना धर्म जाति ना कोई बात ना भेदभाव, हम भारत के मतदाता हैं, हम भारत के निर्माता हैं। मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए।
कई सुरों से सजा ये जनमन,
कई रंगों से बना तिरंगा,
कई बोलियां, कई भाषाएं,
एक सूत्र में बंधी आशाएं।
मतदान, मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए। भारत है मुझ में, मैं ताकत हूँ, ताकत है मुझ में। एक लक्ष्य है के निर्माण का, एक वचन है सर्वधर्म सम्मान का, सर्वगुणी भारत के संविधान का, वसुधैव कुटुंब के अभिमान का। मतदान देने जाएंगे भारत के लिए, भारत के लिए। हम पात पात, हम फूल फूल, हम एक बगियन की शाखा है इस धरती के।
आता या ठिकाणी व्हायला लागलेले आहेत. तरी सर्व मतदार बंधू भगिनींना मी विनंती करणार आहे की त्या दिवशी आपण सगळ्यांनी मतदानासाठी आपली सगळी कामं सोडून मतदानासाठी जायचं आहे. आपल्या गावातलं मतदान हे 100% झालंच पाहिजे. आपल्या गावातलं मतदान हे 100% झालंच पाहिजे. अशी ही जनजागृती, अशी ही मतदान जनजागृती या ठिकाणी आपण साजरी करत आहोत. त्यानिमित्ताने जिल्हा परिषद शाळा कोकणगावचे विद्यार्थी यांनी एक छोटं पथनाट्य बसवलेलं आहे. त्या पथनाट्यातून आपण मतदान जनजागृती करणार आहोत. तो उत्सव या ठिकाणी साजरी करणार आहोत. सगळ्यांनी या.
अरे मित्रांनो, एवढी घाई करून कुठे जायचंय?
हा तर तू तर नुसतं झोपाच काढतो. देशात काय चाललं याला कळत नाही. देशात सोड, गावात काय चाललं हे पण कळत नाही.
काय कळत नाही, काय कळत नाही? तुझ्या गावात काय चाललं हेच तुला कळत नाही, मला शिकवायला निघाला. अरे मित्रांनो, असं भांडू नका. मतदानाची तारीख जवळ आली आहे. 20 मे काही लांब नाही. आपल्याला सारं गाव पिंजून काढायचं आहे. गावात जनजागृती करायची आहे.
चला चला चला.
चल रे मित्रा, चल रे दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी, मतदान आहे हक्क आपला, मजबूत करूया लोकशाही. चल रे मित्रा, चल रे दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी, मतदान आहे हक्क आपला, मजबूत करूया लोकशाही. पक्का करा हो तुम्ही निर्धार, पक्का करा हो तुम्ही निर्धार, मतदान करण्या स्वागत भार.
करा हो तुम्ही निर्धार, मतदान करण्यास स्वागत भर. भरभर तुम्ही करा हो घाई, मजबूत करण्या लोकशाही. भरभर तुम्ही करा हो घाई, मजबूत करण्या लोकशाही. अहो काका, अहो काकू, ऐकता का आमचं? कोण आहे? एवढं काय ओरडताय? काय आमच्या घरावर मोर्चा काढला की काय?
नाही नाही काका, मोर्चा नाही. 20 मे रोजी 2024 मे रोजी 2024 मतदान आहे हे तुम्हाला सांगायला आलो. नाही, तुम्हाला माहित आहे का?
20 मे, 20 मे रोजी आणि मतदान? नाही नाही नाही, त्या दिवशी आम्ही घरी नसणार. आम्ही तर चाललो तीर्थयात्रेला. अहो काका, ही तर लोकशाहीची यात्रा आहे. हा तर लोकशाहीचा उत्सव आहे. आधी तो साजरी करा, मग खुशाल जा तीर्थयात्रेला.
काका, काकू, तुम्ही या गावाचे प्रतिष्ठित नागरिक आहात. तुम्ही असे म्हटले तर कसे जमेल?
अगं थांब तू, हे सगळे बरोबर बोलताय. आधी मतदान, मग चारधाम.
आधी मतदान, मग चारधाम.
याला म्हणतात खरा देशभक्त. काका, काकू, आम्ही सर्व तुम्हाला साष्टांग दंडवत करतो.
चल रे मित्रा, चल रे दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी, मतदान आहे हक्क आपला, मजबूत करण्या लोकशाही. चल रे मित्रा, चल रे दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी, मतदान आहे हक्क आपला, मजबूत करूया लोकशाही. अरे थांबा, अरे थांबा, संजू, राजू, कुठे चालला?
आम्ही चाललो मुलाखतीला, आम्हाला नोकरी पाहिजे म्हणून.
अरे, आता तुम्ही 18 वर्षाचे झाला, असं मतदान न करता चालला? अगोदर लोकसभेचा योग्य उमेदवार निवडून द्या, मग नोकरीला जा खुशाल.
नाही नाही, आम्ही नाही करणार मतदान. मतदान केल्यावर काय आम्हाला कुठे नोकरी मिळणार आहे? जाऊ द्या, तुम्ही तुमचे काम करा.
अरे मित्रांनो, मतदान हा तुमचा हक्क आहे. तुम्ही 18 वर्षाचे आहात. योग्य उमेदवार निवडले तर तुमच्यावर चांगली वेळ आणू शकतात. लोकशाही मतदानात खूप मोठी ताकद असते.
करेक्ट, करेक्ट, एकदम करेक्ट. मतदान करा परफेक्ट. करेक्ट, करेक्ट, एकदम करेक्ट. मतदान करा परफेक्ट.
तुम्ही 20 मे नंतर जा मुलाखतीला. 20 मेला परफेक्ट मतदान करा आणि सर्वांना सांगा मतदान करा. त्या दिवशी सुट्टी पण असते, त्या दिवशी सुट्टी पण असते आणि सर्व कामे सोडून मतदान करा.
ठीक आहे, आम्ही त्या दिवशी मतदान करणार आणि दुसऱ्यांना पण करायला लावणार. आमचं भविष्य उज्ज्वल करणार.
चल रे मित्रा, चल रे दोस्ता, शोधित शोधित बिगी बिगी, मतदान आहे हक्क आपला, मजबूत करूया लोकशाही. मतदार बंधू भगिनींनो, येत्या 20 मे 2024 रोजी मतदान करण्यास विसरू नका. तुम्ही सर्वांना सांगा, सर्वांना मतदान केंद्रावर घेऊन जा. मतदानाचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. मतदानाचा जागा हो, लोकशाहीचा धागा हो. धन्यवाद.